दिवाळीच्या पाडव्याला फलटणमधील ऐतिहासिक वास्तू मुधोजी मनमोहन राजवाडा हा पर्यटकांसाठी खुला करण्यात आला. पाडव्याच्या मुहूर्तावर अनेकांनी या वास्तूत दडलेला इतिहास अनुभवण्याची संधी साधली. मात्र ज्यांना ही संधी साधता आली नाही त्यांनी नाराज होण्याचं कारण अजिबात नाही, कारण एबीपी माझा तुम्हाला फलटणमधल्या या राजवाड्याची सफर घडवणार आहे. चला सफरीमध्ये सहभागी व्हा.
दिवाळीच्या पाडव्यानिमित्त फलटण येथील मुधोजी मनमोहन राजवाडा पर्यटकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. सकाळपासून मोठी गर्दी फलटणकरांनी हा राजवाडा बघण्यासाठी केलेली आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या आहे राजवाड्यातील सुरुची हॉलमध्ये आणि या ठिकाणी आपण बघू शकतो आकर्षक अशी जे आहे ते झुंबर बसवण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीनं आकर्षक असं हे कोरीव काम या याच्या राजवाड्याला केलेलं आहे आणि मेंटेन असा जो आहे तो हा राजवाडा आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर त्या काळात फलटण संस्थांचा कारभार याच दरबारातून चालायचा, याच सुरुची हॉलमधून चालायचा आणि या ठिकाणी जे आहे ते त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ बसलं जायचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी सईबाई यांचं हे पेंटिंग खरं तर हे सगळ्यांचं जे आहे ते लक्ष वेधून घेते. दरवेळेस म्हणजे प्रत्येकच वेळेस हा वाडा फलटणकरांना बघ बघता येत नाही, मात्र पाडव्याच्या दिवशी जो आहे तो ह्या राजवाडा सगळ्यांसाठी खुला केला जातो. आपल्यासोबत निंबाळकर घराण्या नाईक निंबाळकर घराण्याचे वंशज रघुनाथ राजे नाईक निंबाळकर आहेत. बाबा, खरं तर या राजवाड्याचं अनेकांना आकर्षण असतं. मोठ्या संख्येनं आज सकाळपासूनच फलटणकरांनी बघण्यासाठी गर्दी केलेली आहे.
फलटणकर मंडळींना ह्या राजवाड्याचं आकर्षण असणं साहजिक आहे, म्हणजे शेवटी तो त्यांच्या इतिहासाचा भाग आहे. आणि हा राजवाडा पब्लिकला आम्ही कधी परवानगी मागितली तर ओपन करून देतो. आता या राजवाड्याचं म्युझियम करायचं चाललेलं आहे आणि आमच्याजवळ काही जुन्या वस्तू आहेत, काही तलवारी आहेत, काही तोफा आहेत, काही पेंटिंग्स आहेत जुने बॉम्बे स्कूल ऑफ आर्टचे, काही गाड्या आहेत, विंटेज कार्स आहेत. तर त्या
साधारण तुम्ही म्युझियम जे आहे ते करणार आहे, साधारणतः कधीपर्यंत ते पूर्ण होईल आणि फलटणकरांना ते कधी बघायला मिळेल?
म्युझियम हे माझ्या दृष्टीने दीड ते दोन वर्षात सुरू होईल आणि फलटणच्या लोकांना तर ते आम्ही फ्री ऑफ कॉस्ट ठेवणार आहे.
ओके.
फलटणच्या लोकांना पूर्ण अधिकार आहे हा राजवाडा बघण्याचा. शेवटी त्याच्या ज्याप्रमाणे आमच्या वाडवडिलांचं घर आहे, आमचे वाडवडील त्यांचेही वाडवडीलच होते असं आम्ही समजतो.
फलटणची सांस्कृतिक धरोहर ज्याला आपण म्हणतो त्या दृष्टिकोनातून या वाड्याचं जतन आणि संवर्धन हे श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी केलेलं आहे.
तुमच्यासारखे हौशी लोक जी आहेत हे या वाड्यामध्ये येऊन या वाड्याची माहिती घेऊन महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम जी तुमच्यासारखी मंडळी करतायत त्याबद्दल तुमच्या चॅनलचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
कसं वाटतं?
छान छान वाटलं.
हा, छान वाटलं होय.
छान वाटलं.
काय वाटतंय राजवाडा बघून?
अ, सुंदर आहे, खूप ऐतिहासिक वास्तू आहे पुणे आणि मी कधी म्हणजे मी फलटणची असून पण प्रॉपर मी कधी राजवाडा आतापर्यंत पाहिला नव्हता.
हा. अच्छा.
आज फर्स्ट टाइम मला बघायला मिळालं. सो thank you तुम्ही राजवाडा.
आपले जे पूर्वज होते ज्यांनी एवढे छान वस्तू आपल्यासाठी बनवले, तिथं जे वुडन आर्ट्स आहेत किंवा अँटिक्स आहेत, त्या म्हणजे आपले आपल्या आधीच्या पिढ्यांची श्रीमंती आपल्याला मिळते.